अकोला शहरात सांस्कृतिक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या संस्कृती संवर्धन समितीच्या वतीनं चैत्र शुक्ल प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा मंगळवार दिनांक नऊ एप्रिल राजराजेश्वर मंदिरातून महापूजेने होणार असून त्यानंतर ही यात्रा काळा मारुती सिटी कोतवाली चौकातून मोठे राम मंदिर मार्गे जुना कपडा बाजार, जैन मंदिर, गांधी चौक, तहसील ऑफिस, श्री राणी सती मंदिर, श्री गुरुद्वारा प्रबंधक समिती, न्यू राधाकिसन प्लॉट मार्गे अशोक वाटिका येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून मदनलाल धिंगरा चौकातून टॉवर चौक, रतनलाल प्लॉट चौक, नेकलेस रोड मार्गे सिव्हिल लाईन चौकातून जवाहरनगर चौक, बारा ज्योतिर्लिंग मंदिर येथून राऊतवाडी मार्गे जठारपेठ चौकातून सातव चौक मार्गे बिर्ला लेआउटमधील जलाराम मंदिर येथून मार्गक्रमण करत समारोप बिर्ला राम मंदिर येथे महाआरतीने होणार आहे. या नववर्ष स्वागत यात्रेत अकोल्यातील सर्व राष्ट्रप्रेमी नागरिक बंधू भगिनींनी सहपरिवार उपस्थित राहावा असं आवाहन समितीने सहा एप्रिल रोजी दुपारी चार वाजता ग्रीनलँड हॉल येथे पत्रकार परिषदेत केलंय. अकोला प्रतिनिधी गुलाम मोहसिन.
चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्याला होणाऱ्या शोभायात्रा, नवीन वर्षाला शोभायात्रा जी निघते आपल्या अकोला शहराचे दैवत आणि ग्रामदैवत राजराजेश्वर मंदिरामधून सकाळी सात वाजता ही यात्रा बाईक रॅली निघणार आहे. यासाठी सर्व समाज बांधव, राष्ट्रप्रेमी, देशप्रेमी सर्वांना तिथं येण्याचे, सहपरिवार सहकुटुंब मातृशक्तीला येण्याचे संस्कृती संवर्धन समिती कळकळीचे आवाहन करते आणि आपण सर्वांनी एक सकाळ ही संस्कृतीसाठी काढावी आणि ह्या यात्रेत सहभागी व्हावे ही विनंती.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.